कुठेतरी चॅनलला मी रात्री बघितलं तर रात्री एक माझ्यावर असं बाईट दिली की यांनी काय यांच्या नावावर एखादा विकास केला जिल्हा जिल्हा परिषदवर. आता मला त्यांच्या उंचीवर आणि त्यांच्या याच्यावर एवढा काय बोलू मी? जिल्हा परिषदच्या सदस्य किंवा पदाधिकाऱ्याच्या नावावर एखादं काम होतं का? त्याला फंड डीपीडीसीचा असतो. आता ह्यांना किती माहिती आहे मला माहित नाही, त्या पालकमंत्री होत्या, त्याच्यावर मी काही बोलणार नाही. त्यांच्या एवढा म्हणजे मोठं नेतृत्व आहे, त्यांच्यावर मी बोलायची माझी लायकीच नाही, कारण लायकी काढली माझी त्याची दुसऱ्या त्यांच्या आजच्या पालकमंत्र्यांनी त्यांच्या भावाने ज्यांनी की निवडणूक हातात घेऊन करतायत. मला यांच्यावर कुणावरही टीका टिप्पणी करून राजकारण करायचं. बीड जिल्ह्यातली लोकसभेची निवडणूक सर्व जनता उघड्या डोळ्याने बघते. किती पद्धती एक तुम्हाला सगळं का पाहिजे? तुम्हीच प्रत्येक गोष्टीत मी, माझा भाऊ, माझी बहीण, माझा भाऊ, माझा बाप असंच कसं होईल? जर पाहिजे तर समाज पण इतरत्र आहे, तुम्ही तुमच्या सगळ्या सोयीसाठी तुम्ही एकत्र व्हाल तर बाकी समाजाने करायचं काय?
आपणास बीड लोकसभेची उमेदवारी भेटली, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
पहिल्यांदा मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रांताचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांचे आभार मानतो की मला माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला बीड जिल्ह्यासारख्या जिल्ह्याची लोकसभेची दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या जनतेला मी आव्हान करणार आहे की माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी विश्वास टाकून लोकसभेची उमेदवारी दिलेली, तुम्ही सर्वजण मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला खासदार म्हणून पाठवा.
गेल्या वेळेस तुम्हाला 5 लाखाच्या वर मत होते, आता त्याचं
5,09,108 मत मला होते.
तर यावेळेस भाजपकडून प्रीतमताई मुंडेचं तिकीट कट करून पंकजाताईंना तिकीट देण्यात आलं.
अहो त्यांना उमेदवार बदलावा लागला, ह्याच्यापेक्षा काय, त्यांची कार्यक्षमता किती की उमेदवार बदलावा लागला, त्याच्यावरच कार्यक्षमता ठरते ना माणसाची, उमेदवार बदलावा लागला.
आणि तुम्ही आता जे लोकसभेचे दुसरे एक इच्छुक उमेदवार होते नरेंद्र काळे, त्यांनी
नाही नाही नाही, बघा एक गोष्ट आहे, राजकारणामध्ये इच्छा करणं गैर नाहीये, पक्षाकडे मागणी करणं गैर नाहीये. जर आपण आपल्या आई वडिलांकडे एखाद्या गोष्टीचा हट्ट धरला एक मुलगा म्हणून, एक पाल्य म्हणून, तर तो त्याचा अधिकार आहे. तसं आदरणीय काळेसाहेब असतील, जयसिंगराव काका असतील, आणखी बरेच सुशीलाताई होत्या, ईश्वर मुंडे होते, नाव आणखी भरपूर, दरेकर नाना आणखी खूप सिनियर आहेत ते होते. पण या सर्वांनी करत ही सगळे पक्षाची मंडळी, हे सर्व इच्छुक होते. पक्षातल्या माणसाने पक्षाच्या श्रेष्ठीकडे तिकीट मागणं काही चुकीचं नाही. आदरणीय पवार साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही सर्वजण फिरा करा, जे आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, असं मला कळतंय. त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी माझा प्रवेश झाल्याच्या नंतर मी कुठली मागणी केली नव्हती, पण पवार साहेब म्हणले तुलाच लढायचंय. मला डिक्लेअर करायच्या अगोदर 5 मिनिट फोन आला आणि तुला लढायचंय म्हणले. म्हणलं साहेब ठीक आहे, ओके. मला माझी लोकसभा लढायची अशी कुठली अपेक्षा आठ कंडिशन असं टाकून मी पक्षात गेलो नाही. मला पक्षाकडून काहीच नाही पाहिजे. आदरणीय पवार साहेबांसारख्या माणसांना या वयात ही हाल भोगून ही जी लोक बाहेर निघाले त्याच्यासाठी मला पवार साहेब बरोबर राहायचं होतं. आणि मला ज्यावेळेस मी पवार साहेबांना सोडून एवढे दिवस का गेलो तर त्याचं कारण एक होतं की ही सगळे माझ्यावर एवढं प्रेशर होतं की नाही तू आमच्यासोबत राहा, आमच्यासोबत राहा, म्हणून ती माझी चूक झाली. त्याच्यानंतर मी लगेच चूक सुधारली, आदरणीय पवार साहेबांसोबत.
ज्योतिताई मेटेंना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची चर्चा आहे, त्याचा फटका तुम्हाला बसतो असं वाटतं?
नाही बघा, मला त्यांची काय चर्चा आहे ही आपल्या माध्यमाच्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातूनच कळते, त्याच्यामुळं त्या तशी कधी करणार नाहीत असं मला त्या खूप ज्येष्ठ आणि सिनियर मोस्ट नेते आहेत, त्या त्यांची तशी अपेक्षा असण्याचं काही कारण नाही, तसं ते करू शकत नाहीत.
एक मतांचं विभाजन होऊ शकतं.
आदरणीय यांचा विनायकरावजी मेटे साहेबांचा वारसा त्या घेऊन निघलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं सर्व घटकाबरोबर सर्व समाजाबरोबर त्यांचे खूप चांगले सलोख्याचे संबंध असणारा खूप खूप मोठे नेते होते ते महाराष्ट्रातले, त्याच्यामुळे ते असे काही करतील असं मला वाटत नाहीये. तुम्हीच मीडिया कशामुळे उगाच असं होतंय असं होतंय म्हणतात, मला माहित नाही. आणि मी त्यांना जरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवारी दिली असती तरी अगदी इमानी इतबारे मी त्यांचंच काम केलं असतं आणि करणारच होतो असं मी आदरणीय पवार साहेबांना सुद्धा मी सांगितलेलं होतं, मी मीडियाला सांगितलं होतं. माझ्या प्रत्येक बाईटमध्ये माझे सर्व कार्यकर्ते सर्वजण म्हणत होते, 15 दिवस एकच होतं की कुणालाही उमेदवारी देऊ आम्ही त्यांचं काम करणार.
मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन चालणार का समजा आपण भविष्यात खासदार?
नाही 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 बघा, विषय कसा आहे की आरक्षण हा ज्या त्या समाजाला मागण्याचा त्यांचा त्यांचा राईट आहे. कुठल्याही समाजाचा आरक्षण मागणं, कुठल्याही समाज असो, दलित असो, आणखी SC असो, ST असो, OBC असो, कुठलाही धनगर समाज असो, माळी समाज असो, ज्याची त्याला आरक्षण मागायचा राईट आहे. आणि मला वाटतंय की मराठा समाजाला आज वाटतंय म्हणजे मागच्या 5-10 वर्षापासून की आज आम्हाला आरक्षणाची खूप नितांत गरज आहे, तर त्यांचं काय चूक आहे? ते आरक्षण मिळावं ही त्यांची अपेक्षा आहे. त्या काळात, जुन्या काळात आरक्षण नाही दिलं राजकर्त्यांनी किंवा मराठा समाज एवढा आक्रमक झाला नाही किंवा तसं नेतृत्व मिळालं नाही. आज जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा समाजाला एक सक्षम नेतृत्व आरक्षणाच्या बाबतीत चळवळीत भेटलेलं आहे. आणि जरांगे पाटील मला माहित आहे की मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्त बसणारच नाही, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत ह्या निवडणुकीचा मुद्दा तो नाहीये. जर तसा निवडणुकीचा मुद्दा असेल तर निवडणुकीत कुठं भाग घेता? फक्त आरक्षणाचाच विषय ते करतायत आणि आरक्षणासाठी ते मराठा समाजाचे दैवत आहे. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत मी बोलावं एवढा मी त्या उंचीचा नाहीये, त्याच्यामुळे मला त्याच्यावर काही भाष्य करावा असा विषय नाही. पण आरक्षण हा मुद्दा सगळ्याच्या मराठा समाजाच्या अस्मितेचा आहे. मराठा समाजाने ते लढतंय लढा आणि त्याचं नेतृत्व पण जरांगे पाटील करतायत.
शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही लोकसभेचे उमेदवार म्हणून कोणते कोणते मुद्दे घेऊन चालणार?
नाही, बीड जिल्ह्यातली लोकसभेची निवडणूक सर्व जनता उघड्या डोळ्याने बघते. एकच आहे की किती पद्धतीने तुम्हाला सगळं का पाहिजे? तुम्हीच प्रत्येक गोष्टीत मी, माझा भाऊ, माझी बहीण, माझा भाऊ, माझा बाप असंच कसं होईल? जर पाहिजे तर समाज पण इतरत्र आहे, तुम्ही तुमच्या सगळ्या सोयीसाठी तुम्ही एकत्र व्हाल तर बाकी समाजाने करायचं काय? आणि ज्या 5,09,108 लोकांनी मला मतदान केलंय त्या लोकांचं काय? त्या लोकांचा सन्मान राखला पाहिजे, त्या लोकांचा स्वाभिमान टिकवला पाहिजे, याच्यासाठी ही निर्णय आणि ही भूमिका मी घेतलेली आहे. आणि म्हणून मी यांच्या बाजूला जाऊन की मला भारतीय जनता पार्टी बरोबर काम करता येणार नाही किंवा मी त्यांना मतं द्या म्हणू शकत नाहीये, म्हणून मी आदरणीय पवार साहेबांसोबत जाणार आहे. पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली, पवार साहेबांनी मला उमेदवारी दिल्याच्या नंतर मला एवढ्या लोकांनी मतं दिले, त्यांचा सन्मान आणि स्वाभिमान राखणं माझं काम आहे, त्याच्यामुळे मी ही भूमिका घेतली. आणि पवार साहेब म्हणले की तुझ्यासारखा एवढा स्वाभिमानी सन्मान राखणाऱ्या लोकांचा काम करणारा जर कार्यकर्ता आहे तर मीच तुला परत आणखी एकदा उमेदवारी देतो म्हणून साहेबांनी मला उमेदवारी दिली. त्याच्या साहेबांच्या आदेश माझ्यासाठी शिरसावंत आहे आणि हे सगळ्या गोष्टी मी मान्य करून पुढील लोकांना मताचा आशीर्वाद मागणार आहे. आणि लोक मला यावेळेस 100% सर्वसाधारण घराण्यातले एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला संसदेत पाठवतील. किती वेळ चूक करणार? एकदा मागच्या वेळेस केली, यावेळेस चूक करणार नाहीत. यावेळेस लोकांनी निवडणूक हातात घेतली, कोणता नेता कुणाबरोबर आहे माहित नाही, कुठल्या पक्षावर निवडणूक होणार नाही, कुठल्या जातीवर होणार नाही, निवडणूक होणार ती सर्वसाधारण. आणि ह्यांचं परत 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 तेच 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 कॅसेट. आणि कुठंतरी चॅनलला मी रात्री बघितलं तर रात्री एक माझ्यावर असं बाईट दिली की ह्यांनी काय यांच्या नावावर एखादा विकास केला जिल्हा जिल्हा परिषदवर. आता मला त्यांच्या उंचीवर आणि त्यांच्या याच्यावर एवढा काय बोलू मी? जिल्हा परिषदच्या सदस्य किंवा पदाधिकाऱ्याच्या नावावर एखादं काम होतं का? त्याला फंड डीपीडीसीचा असतो. आता ह्यांना किती माहिती आहे मला माहित नाही, त्या पालकमंत्री होत्या, त्याच्यावर मी काही बोलणार नाही. त्यांच्या एवढा म्हणजे मोठं नेतृत्व आहे, त्यांच्यावर मी बोलायची माझी लायकीच नाही, कारण लायकी काढली माझी त्याची दुसऱ्या त्यांच्या आजच्या पालकमंत्र्यांनी त्यांच्या भावाने, ज्यांनी की निवडणूक हातात घेऊन करतायत. मला यांच्यावर कुणावरही टीका टिप्पणी करून राजकारण करायचं नाहीये. माझा एकच उद्देश आहे की मी या बीड जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, बीड जिल्ह्यामध्ये सेंट्रलचा एखादा प्रोजेक्ट आला पाहिजे ज्याच्यामध्ये की माझ्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि जे युनिट आहे तुमच्याकडे, जे युनिट आहे ते तुझ्या तुम्ही चालवले नाही तर आमच्यावर काय बोलू शकतात? आणि बजरंग सोनवणेच्या नावावर काय? बजरंग सोनवणेच्या नावावर एक तर आहे, स्वतःच्या ताकदीवर साखर कारखाना उभा केला, एक नाही तर दुसरा घेतला आणि 1000 नाही तर 2000 लोकांना रोजगार निर्माण करून दिला, प्रत्यक्ष नोकरी. 1,500-2,000 माझ्याकडे कर्मचारी आहेत, इनडायरेक्टली 50,000 कुटुंब या साखर कारखान्याच्या जीवावर जगतात. ही मी उभा केलेला युनिटचा विषय आहे. एवढं तर बजरंग सोनवणेच्या नावावर आहे, तुमच्या नावावर काय? वडिलोपार्जित आलेले सुद्धा बंद, हेच तुम्ही कुणाचं घेतलं ते बंद, नाही तर परत वापस, अशा धंद्यात. आणि मी कुठल्या जमिनीत कुणाचा रुपया ठेवला नाही, कुणाचा सात याचे जी ऊस घातला त्याचा रुपया ठेवला नाही, कुठल्या HNT कॉन्ट्रॅक्टरचा रुपया ठेवला नाही. त्याच्यामुळे कारखाना मी चांगल्या पद्धतीने चालविला आहे. 10 वर्ष झालं, 11 वर्ष झालं चालवतोय. त्याच्यामुळे माझ्यावर बोलण्याचा त्यांना नैतिकतेने अधिकार आहे का नाही त्यांनी ठरवावं.